मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला शरीररचना विभागाला एकाच वेळी सहा जणांनी देहत्याग करण्याचा निर्णय घेऊन समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. मरावे परी कीर्तिरूपे उरावे, मेल्यानंतर सुद्धा आपल्या नश्वर देहाचा उपयोग या समाजाला व्हावा अशी इच्छा बाळगणारे हे रुईचदूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूरमधील सहा जण आहेत. यात दोन जोडप्यांचा समावेश आहे. महादेव पाटील, कलगोंडा पाटील, कस्तुरी पाटील, शिवाजी बोडके, प्रमिला बोडके, अशोक जाधव या सहा जणांचा सत्कार वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या हस्ते करण्यात आला. समाजाचे आपण देणं लागतो आणि आपल्या स्वतःसाठी आम्ही जगलो. या देहातून जीव गेल्यानंतर या देहाचा डॉक्टरांना उपयोग होऊन यातून चांगले डॉक्टर निर्माण होतील असे यावेळी देहत्याग करणाऱ्या व्यक्तींनी मनोगत व्यक्त केलं.
कारण हे देवानं आपल्याला किती शरीर दिलेलं आहे, शेवटी हे मातीतच जाणार आहे. पण तसं न करता की जरी संस्कृती आपली असली तरी आता बदलता काळ आहे, विज्ञान युग आहे, याचा सगळ्यांनी अभ्यास करून हा देहाची सेवा करावी हे बोलून आणि तुम्हाला बोलायला चान्स दिला. विशेष करून मेट्रन मॅडम आणि मुख्य मॅडम यांच्यावर सर्वांनी मी त्यांचे धन्यवाद मानते.
यावेळी डॉक्टर पल्लवी सापळे यांनी देहदान करण्याचा निर्णय घेणाऱ्यांचे अभिनंदन मनोगतामधून व्यक्त केलं.
केलं आहे. लवकरच आपलं हॉस्पिटल अवयवदानासाठी पण एक केंद्र होणार आहे. तर मी तुम्हाला तेच सांगेन की तुम्ही सहा जणं केलं आहे, पती पत्नीनी केलं आहे, हे मला खूपच स्तुत्य वाटलं आणि कौतुकच आहे. आणि मॅडम ज्या म्हणाल्या की फर्स्ट इयर विद्यार्थ्यांना हे ह्याचा उपयोग होईल या देहदानाच्या तुमच्या निर्धाराचा, पण एक इच्छा करते की तो दिवस फार जवळ नसावा. तुम्ही देहदानाची इच्छा केली आहे चांगलं आहे, पण ती ॲक्च्युअल प्रत्यक्षात उतरायला बरीच वर्ष जाऊ दे, ही माझी इच्छा आहे. आणि अवयवदानाबद्दल थोडंसं आता बोलते, कारण का मला वाटतं की आता आपण सगळ्यांनी अवयवदानाबद्दल पण शिकलं पाहिजे. देहदान हे विद्यार्थ्यांना उपयोगी आहेच. अवयव जर दिले तर आठ लोकांना जीव मिळू शकतो, किडनी आहे. त्यामुळे माझा प्रयत्न चालू आहे की आपलं हॉस्पिटल त्याचं एक केंद्र बनेल. आणि कालच त्याचा मी एक व्हिडिओ पाहिला होता, काल म्हणजे एक चार पाच दिवसापूर्वी, की एका आईचा मुलगा तरुण वयात जातो, पण ती आई त्या दुःखात पण निर्णय घेते की त्याचं हृदय दान करावं आणि दुसऱ्या एका व्यक्तीला ते हृदय मिळतं आणि ती स्टेथोस्कोपनी आपल्या त्या ज्या माणसाच्या छातीत आपल्या मुलाचं हृदय दिलंय त्याचे ठोके ऐकते.
यावेळी डॉक्टर गुरव, कामगार संघटनेचे अध्यक्ष संजय वनमारे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.